चांगल्या प्रकारे आपलं काम करतंय. आपलं रोटर तुम्ही बघू शकता, ही जी काही ठोंबा आहे, हे गव्हाची जी आपली ती ठोंबा आहे ती चांगल्या प्रकारे बघा काढलेली आहे त्यानं, बघू शकता. 32 ब्लेडचा रोटर आहे तो मशीन सोबत येत असतो. 8 इंचापर्यंत आपली जी खोली आहे ती जाते. हार्वेस्टर चालवल्यानंतर रोटर करण्याचं काम आपलं हे मशीन चांगल्या प्रकारे करत आहे. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील विश्वसनीय शेतकऱ्यांचा विश्वसनीय ब्रँड Agrineer agro machinery. तुम्ही बघू शकता की आपलं Agrineerचं 7 HP diesel model, आपले डिझेलला पसंती करणारे आपल्या शेतकरी बांधवांसाठी आपलं 7 HP diesel model याचा बऱ्याच दिवसापासून आपल्या शेतकरी बांधवांचा हट्ट होता. यामध्ये कमेंट येत होत्या की आपला जो 7 HP diesel मॉडेलचा लाईव्ह डेमो पाहिजे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्याचा लाईव्ह डेमो देणार आहे. आपलं जे डिझेल इंजिन आहे ते कसं वर्क करतंय, त्याचं काय परफॉर्मन्स आहे, त्याचा काय एक्सपिरियन्स आहे, या सर्व गोष्टी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर होणार आहेत. त्यामुळे आता वेळ न घालवता व्हिडिओला सुरू करूया. तर मित्रांनो, या मशीनला 35 पेक्षा जास्त अटॅचमेंट आपण जोडू शकतो. बैलजोडीची सर्व कामे करणार आहे आपलं मशीन. आपलं हेवी ड्युटी इंजिन आहे, डिझेल इंजिन तुम्ही बघू शकता 7 HP diesel engine. आता जाणून घेऊया मशीन विषयी. शेतकरी मित्रांनो, 35 पेक्षा जास्त अटॅचमेंट या मशीनला जोडता येतात. बैलजोडीची सर्व कामे करणारा आपला सर्वोत्तम power weeder, heavy duty engine त्याला जोडलेला आहे. 7 HP diesel engine या मशीनला आपण जोडलेला आहे. तुम्ही बघू शकता हे मशीन हे कामाचं आहे, चांगल्या प्रकारे आपलं हे काम करतंय. तुम्ही बघू शकता याला 35 पेक्षा जास्त अटॅचमेंट जोडता येतात. आपल्याला कंपनीकडून या मशीन सोबत 5 अटॅचमेंट फ्रीमध्ये मिळणार आहे आणि या मशीनला 1 वर्षाची गॅरंटी. इंजिन आणि गिअरबॉक्सला गॅरंटी देणारी महाराष्ट्रातील पहिली कंपनी Agrineer agro machinery. शेतकरी मित्रांनो, मशीन सोबत तुम्ही बघू शकता 32 ब्लेडचा रोटर तुम्हाला येतो, त्यासोबत साईड डिस्क येतात. त्या रोटरच्या सहाय्याने तुम्ही बघू शकता की आपले जे हिच पॉईंटला आपण अटॅचमेंट जोडू शकतो आणि आपला रोटर पुढे चालल्यानंतर मागे जे आपले अटॅचमेंट आहे, रेझर, कल्टिवेटर, लेवलर यांसारखे अटॅचमेंट आपण मागे जोडू शकतो. अशा प्रकारे या मशीनला 35 पेक्षा जास्त अटॅचमेंट जोडता येतात. शेतकरी मित्रांनो, या मशीनला 3 गिअर आहेत, 2 फॉरवर्ड आणि 1 रिव्हर्स. तुम्ही बघू शकता इझी गिअर शिफ्टर सिस्टीम आपल्या मशीनला आपण दिलेली आहे. तुम्ही बघू शकता त्या हा जो कनेक्टिंग रॉड आहे त्यामध्ये आपल्या हँडललाच हे अटॅचमेंट जोडले आहे. आपल्या 2 फॉरवर्ड आणि 1 रिव्हर्स असे 3 गिअर आपल्या मशीनला दिले आहेत. त्या रिव्हर्स घेताना आपण या मशीनला काय करायचंय, मशीन आपल्या न्यूट्रल ठेवायचंय. रिव्हर्स गिअर आपण हातामध्ये दिलेला आहे. हातामध्ये दिल्यानंतर आपल्याला हा सेफ्टी क्लच दाबल्यानंतर आपलं मशीन रिव्हर्स येणार आहे. त्यामुळे सेफ्टीचा आपण विचार केला आहे. तुम्ही बघू शकता या मशीनला आपण सेफ्टी क्लचची अटॅचमेंट दिली आहे. आपला कोणताही गिअर टाकलेला असो, पहिला किंवा दुसरा किंवा रिव्हर्स, कोणताही गिअर टाकलेला असो, सेफ्टी क्लच जर दाबला नाही तर आपलं मशीन जाग्या सोडत नाही. त्यामुळे आपल्या शेतकरी बांधवांसाठी हे फायद्याचं आहे. जे आपल्या मशीन अंगावर येतं किंवा त्यामध्ये ऍक्सिडेंट होतात, असं काहीच होणार नाही. ज्यावेळी आपण चालताना ज्यावेळी आपण एखादा दगड येतो किंवा काय होतं, मशीन आपल्या हातातून सुटतं, त्यावेळी मशीन आपल्या जागेवर थांबतं. त्यामुळे ते शेतकऱ्यांसाठी अतिशय फायद्याचं आहे आणि आपलं सोयीस्कर. अशा प्रकारे आपल्या शेतकऱ्यांच्या सेफ्टीचा विचार आपण हे मशीन डिझाईन करताना आपण शेतकऱ्यांच्या सेफ्टीचा विचार केलेला आहे. तुम्ही बघू शकता या मशीनला आपल्याला ऍडजस्टेबल हँडल बार दिलेला आहे. तुम्ही बघू शकता आपल्या हाईटनुसार आपण हा जो हँडलचा बार आहे तो ऍडजस्ट करू शकतो. आपले कोणाच्या शेतकऱ्यांची हाईट कमी जास्त असते. शेतकरी मित्रांनो, डिझेल इंजिन म्हणलं की ताकद जास्त असते. तुम्ही बघू शकता हे चालू करायला पेट्रोलपेक्षा थोडंसं जड जातं, तर त्याचं सुद्धा आपण अनेक जुगाड केलेले आहेत. त्या जुगाडच्या सहाय्याने आपण इंजिन चालू करण्यासाठी जर आपल्याला तुम्हाला भीती वाटत असेल किंवा त्यामध्ये तुमच्या डोक्यात असा प्रश्न आला असेल की चालू करताना, तर वेगवेगळे आपण अटॅचमेंट आणि जे जुगाड बनवले आहेत. तुम्ही बघू शकता पलीकडे हा व्हिडिओ चालू आहे.
पलीकडच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की न्यू हँडल स्टार्ट आपण सिस्टीम दिली आहे डिझेल इंजिनसाठी, खास करून आपल्या शेतकरी बांधवांसाठी. त्यानंतर आपण तुम्हाला मशीनबद्दल मी सांगतो. 7 HPचं आपलं हेवी ड्युटी इंजिन दिलेलं आहे. या इंजिनचा जो फ्युएल टँक आहे 3 लिटरचा फ्युएल टँक आपण जोडलेला आहे. तुम्ही बघू शकता ही हॉट मफलर आहे. त्यामध्ये हे मशीन ज्यावेळी चालू होतं त्यावेळी इथं हॉट मध्ये ह्याला हात लावायचा नाही. तुम्ही बघू शकता की पूर्ण माहिती याची आपल्या शेतकरी बांधवांना दिली आहे. रिक्वायर स्टार्टरमध्ये आपलं हे मशीन चालू होतं. तुम्हाला मी म्हणल्याप्रमाणे आपल्याला जर न्यू हँडल स्टार्ट अटॅचमेंट पाहिजे असेल ती सुद्धा अटॅचमेंट आपण घेऊ शकतो. तर या ठिकाणी आपल्या न्यू हँडल स्टार्टचे अटॅचमेंट आपण जोडू शकतो. इझी बंपर सिस्टीम दिलेला आहे. ज्यावेळी आपला बांधावरून दुसरीकडे जायचं असतं किंवा आपली जे शेतं छोटी असतात दुसऱ्या शेतामध्ये जाण्यासाठी बांध असतो, त्या बांधात उचलण्यासाठी आपल्या दोन माणसांना हे इझिली हे मशीन उचलतं. हे इझिली तुम्ही बघू शकता 7 HPचं आपलं डिझेल इंजिन दोन माणसांना सहज उचलतं. त्यासाठी आपण ही इझी बंपर सिस्टीम दिलेली आहे. शेतकरी मित्रांनो, आपलं डिझेल इंजिन म्हटलं की लोकांना वाटतं की मेंटेनन्स जास्त आहे, तर असं काही नाही. तुम्ही जे बघू शकता की प्रॉपर आपला जर मेंटेनन्स आपण केला तर हे मशीन चांगल्या प्रकारे वर्क होऊ शकतं. हे आपलं डिझेल इंजिन आहे, त्यामुळे इंजिन ऑइल आणि गिअर ऑइल आपल्याला लागतात. त्यामुळे इंजिन ऑइल आहे ते आपल्याला 900 ml लागते आणि गिअर ऑइल लागतं ते 1400 ml. तर सरासरी 1.5 लिटरचा आपला गिअरबॉक्स आहे. त्यासाठी आपलं जे गिअर ऑइल आहे बघू शकता की 90 नंबरचं जे गिअर ऑइल आहे ते आपण वापरायचं आहे आणि आपलं इंजिन ऑइल आहे ते 20W40चं इंजिन ऑइल. सिंथेटिक ऑइल वापरलं तर फायदेशीर आहे शेतकऱ्यांना, ते लो मेंटेनन्समध्ये चांगलं काम करू शकतं. त्यामुळे सिंथेटिक ऑइल जास्त करून तुम्ही वापरण्याचा प्रयत्न करा. अशा प्रकारे आपले हे दोन्ही ऑइल आपल्याला वापरायचे आहेत. मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही जर हा मेंटेनन्स केला तर तुम्हाला ह्यामध्ये काही प्रॉब्लेम येणार नाही. चांगल्या प्रकारे आपलं हे इंजिन आहे ते वर्क होऊ शकतं. त्यानंतर आपण या मशीनला तुम्ही बघू शकता फेंडर सिस्टीम दिलेली आहे. फेंडर म्हणजे काय, ज्यावेळी आपण जे चालू ह्या पत्रा त्यावेळी आपलं हे मशीन चालू होतं त्यावेळी चालूमध्ये दगड येतो किंवा माती अंगावर येते. फेंडर सिस्टीम आपण दिली आहे. फेंडरच्या सहाय्याने काय होतं, फेंडर सिस्टीम दिल्यामुळे आपला जो काही माती दगड आहेत ते डायरेक्ट आपण फेंडरच्या सहाय्याने तिथे वाचू शकतो आणि आपल्या अंगावर जे काय येणार आहे ते हजारडस म्हणू शकतो. तर हजारडस असं काहीच नाही, आपलं एकदम सेफ्टी असं सेफ्टीला धरून चालणार आपलं हे मशीन चांगल्या प्रकारे आपलं वर्क होतंय. त्यामुळे आपण त्याला फेंडर सिस्टीम अटॅच केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, रोटरच्या मागे तुम्ही बघू शकता की हा डेप्थ रॉड दिलेला आहे. डेप्थ रॉड जोडून तुम्ही बघू शकता की आपल्याला किती डेप्थ जायचंय, डेप्थ रॉडच्या सहाय्याने आपण करू शकतो. विदाऊट डेप्थ रॉड आपलं हे मशीन चालू शकत नाही, कारण की आपल्याला पुढे जर रोटर चालू असला आणि मागे जर आपल्याला जे रोटर आहे तो खाली डीपमध्ये जायचा असेल, हा जो डेप्थ रॉड आहे तो आपण खाली वर ऍडजस्ट करून ज्यावेळी तो वर येतो त्यावेळी आपला रोटर खाली जातो, ज्यावेळी ते खाली जातं त्यावेळी रोटर वर येतो. जे डेप्थ आहे ते ऍडजस्ट करायचं काम हा आपला डेप्थ रॉड करतो. त्यामध्ये या डेप्थच्या जागी आपल्या बाकीच्या ज्या अटॅचमेंट आहेत जसं की लेवलर आणि रेझर, हे अटॅचमेंट आपण त्या डेप्थ रॉड काढून त्यामध्ये जोडू शकतो. त्यामुळे रोटर आपला पुढे चालतो आणि मागे आपला जो रेझर आहे तो रेझर आपला रेझरचं काम करतो. त्यामुळे ह्या जो हीच पॉईंट आहे या 35 पेक्षा जास्त अटॅचमेंट जोडता येतात, त्यापैकी 50% जे अटॅचमेंट आहेत त्या या पॉईंटला जोडू शकतो. चांगल्या प्रकारे ह्या वर्क होतात. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आपल्या मशीनला आपण ही स्प्रिंग अटॅचमेंट दिलेली आहे, जेणेकरून काय होतं की ज्यावेळी आपल्या जो चालूमध्ये आपला दगड किंवा माती वगैरे येते, ज्यावेळी जास्त कडक जमीन असते, दगड वगैरे आल्यानंतर क्लच प्लेट जायचे चान्स असतात किंवा गिअर स्लिप होण्याचे चान्स असतात. त्यावेळी आपण ही जी सिस्टीम जी दिली आहे स्प्रिंग सिस्टीम, स्प्रिंग काय करते, ज्यावेळी आपल्याला टेन्शन येतं, हे टेन्शन येतं त्या गिअरवर, त्यावेळी ही जी
टेन्शन आहे ते ॲब्सॉर्ब करण्याचं, शोषून घेण्याचं काम हे करतं आणि क्लच प्लेट जाण्याचे चान्स या स्प्रिंगमुळे आपल्याला कमी होतात. त्यामुळे आपलं हे मशीन आहे ते आपण चांगल्या प्रकारे आपण डिझाईन केलेलं आहे, आपला सेफ्टीचा विचार करून आणि मेंटेनन्सचा विचार करून, त्यामुळे क्लच प्लेट जाण्याचा काहीच विषय नाही. तुम्ही बघू शकता ही टेन्शन स्प्रिंग आपण अटॅच केलेली आहे.
शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील विश्वसनीय शेतकऱ्यांचा विश्वसनीय ब्रँड agrineer agro machinery. तुम्ही बघू शकता हे ॲग्रीनियरचं 7 HP diesel model आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. तुम्ही बघू शकता चांगल्या प्रकारे हे आपल्या गव्हाचं शेत आहे आणि या गव्हाच्या शेतामध्ये गहू काढल्यानंतर आपले तुम्ही बघू शकता यामध्ये आपण हार्वेस्टर चाललेला आहे. हार्वेस्टर चालल्यानंतर रोटर करण्याचं काम आपलं हे मशीन चांगल्या प्रकारे करत आहे. शेतकरी बांधवांसाठी डिझेल इंजिन घेऊन आलेलो आहे. तुम्ही बघू शकता चांगल्या प्रकारे आपलं काम करतंय. आपलं रोटर तुम्ही बघू शकता, ही जी काही ठोंबा आहे, हे गव्हाची जी आपली ती ठोंबा आहे ती चांगल्या प्रकारे बघा काढलेली आहे त्यानं. तुम्ही बघू शकता की आपलं मी तुम्हाला सांगत असतो की आपली जी 32 ब्लेडचा रोटर आहे तो मशीन सोबत येत असतो. 8 इंचापर्यंत आपली जी खोली आहे ती जाते. आणि तुम्ही बघू शकता याचा लाईव्ह डेमो उदाहरण तुम्हाला मी यामध्ये दाखवलेलं आहे. चांगल्या प्रकारे आपलं मशीन काम करते. 7 HP heavy duty engine, Agrineer diesel engine 7 HP. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे चांगल्या प्रकारे आपलं रोटर करायचं काम करत आहे. आपलं 7 HPचं डिझेल इंजिन जोडलेलं आहे. डिझेल इंजिनची ताकद चांगल्या प्रकारे तुम्ही बघू शकता. डिझेल इंजिन म्हणलं की ताकद जास्त असते, ताकदीप्रमाणे ते काम करते. या मशीनला 1 वर्षाची गॅरंटी आहे. तुम्ही बघू शकता इंजिन आणि गिअरबॉक्सला गॅरंटी देणारी महाराष्ट्रातील पहिली कंपनी agrineer agro machinery. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आपलं मशीन आहे ते इझी टर्निंग तुम्ही बघू शकता. हे चांगल्या प्रकारे आपलं 360 डिग्री रोटेट म्हणलं तरी चांगल्या प्रकारे करू शकतो. त्यामध्ये कोणत्याही प्रकारची एफर्टची गरज नाही. इझिली तुम्ही बघू शकता की आपला हँडल स्टार्ट आहे ते ऍडजस्टेबल हँडल बार दिलेला आहे, त्यावर आपण आपलं जे मशीन आहे ते ऍडजस्ट करू शकतो. तुम्ही बघू शकता की आपला जो रोटर आहे 32 ब्लेडचा रोटर मशीन सोबत येतो. चांगल्या प्रकारे आपला रोटर आहे तो काम करत आहे. मागे आपली हिच पॉईंट जो डेप्थ रॉड दिलेला आहे, हिच पॉईंटला आपला डेप्थ रॉडची अटॅचमेंट जोडलेली आहे. तुम्ही बघू शकता डेप्थ रॉडनुसार आपली जी खोली आहे डेप्थ रॉडनुसार आपण ऍडजस्ट करू शकतो. आणि अशा प्रकारे आपलं हे मशीन चांगल्या प्रकारे काम करते. शेतकऱ्यांच्या विश्वासात पात्र ठरलेलं आपलं हे मशीन agrineer ॲग्रो मशिनरी शेतकऱ्यांच्या मुलाने शेतकऱ्यांसाठी तयार केलेली ही कंपनी. चांगल्या प्रकारे या मशिनरी आहेत, चांगल्या प्रकारे या मशिनरी आपल्या शेतकऱ्यांना साथ देत आहे. चांगल्या प्रकारे तुम्ही बघू शकता जिथे आपला मोठा ट्रॅक्टर जात नाही तिथे हा ट्रॅक्टर सहजपणे जातो. शेताची आंतरमशागत करण्यासाठी ही जे आपलं मशीन आहे चांगल्या प्रकारे काम करते. शेतकऱ्यांच्या विश्वासात पात्र ठरलेलं हे मशीन आणि ही कंपनी agrineer ॲग्रो मशिनरी भारतातील शेतकऱ्यांसाठी तुम्ही बघू शकता इंडियन ब्रँड आपल्या शेतकऱ्यांसाठी काम करतोय. चांगल्या प्रकारे आपले मशीन वर्क होतोय. कसा वाटला व्हिडिओ? लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नव्या व्हिडिओ सोबत. जय जवान, जय किसान.